बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, बिंदास न्यूज. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक असा तरुण ज्यानं परिस्थितीवर मात करत आपल्या ध्येयाकडे वाटचाल केली आहे. नव्हे तर नुसतं ध्येयच नाही, यश प्राप्ती करून त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित जो मुकाम आहे त्या मुकामापर्यंत पोहोचलेला एक नवयुवक खिर्डी हरगोविंदपूर छत्रपती संभाजीनगर या गावात. आज आपण त्याच्या शेतवस्तीवर आलेलो आहोत. आई वडील हे शेतकरी कुटुंबातील असून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा, कोरोना काळामध्ये सुद्धा त्याने आपला सराव सोडला नाही. यामुळेच या ठिकाणी हा तरुण आपलं यश प्राप्ती करण्याकडे वाटचाल करू शकला. ही गोष्ट आहे संकल्पपूर्ती अकॅडमीमधील शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याची. चला तर मग जाऊन भेटूया या विद्यार्थ्याला, जाणून घेऊया कशा पद्धतीनं प्रतिकूलतेवर अनुकूलता निर्माण करत कशा पद्धतीने या युवकानं मात केली आहे. या आहेत भगवान यांच्या आई. खिर्डी हरगोविंदपूर या गावामध्ये त्यांचं निवासस्थान आहे. आपला मुलगा कुठेतरी चांगल्या उच्च पदस्थ नोकरीवरती असावा हे स्वप्न प्रत्येक आईचं असतं. भगवानच्या आईनंही असंच काहीसं स्वप्न बघितलं आणि भगवानचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोलमजुरी, शेतातील कामे आणि घरकामाची जबाबदारी आईनं सर्वस्वी आपल्या खांद्यावर घेतली. अगदीच तळहाताच्या फोडाप्रमाणे कार्य करत भगवानला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी या माऊलीचीही तितकंच योगदान आहे. आपल्याकडे असलेली शेती यासोबतच आजूबाजूची परिसरामध्ये मिळणारी कामं यावरती मोठ्या मुश्किलीनं प्रतिकूल परिस्थितीमध्ये भगवान यांच्या आई यांनी काबाड कष्ट केले आणि भगवाननाही मोठ्या उमेदीनं, जिद्दीनं, आत्मविश्वासानं आपल्या आईचं स्वप्न पूर्ण केलं. वडिलांचं छत्र बालपणीच हरवल्यानंतर भगवानला त्याचे चुलते भाऊ आणि आप्तेष्टांनी मोठी मदत केली. याशिवाय ग्रामस्थांनी सुद्धा मोठ्या सहकार्यानं भगवानला प्रेरणा दिली. आपला मुलगा आज भारतीय सैन्यामध्ये भरती होतोय हे ऐकून आईला आनंद भान राहिले नाही. सोबत भगवानच्या आई आहेत. मावशी, काय सांगाल, भगवानच्या बालपणीचं काय स्वप्न होतं आणि आज तो इंडियन आर्मीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत. वडिलांचं छत्र हरवल्यानंतर त्या तुमच्या परिवारामध्ये हा आनंदाचा क्षण आहे, काय सांगाल?
त्याचं लहानपणापासून शाळेत वेरोळा होता. मग तिकडून आल्यानंतर इकडं गेला, पण मग त्याच वाला स्वप्न तेच होतं का आपल्याला आर्मी व्हायचं.
आर्मीमध्ये जायचं.
तेच स्वप्न राहायचं तेच वाला.
आता काय वाटतंय, तो आर्मीमध्ये गेल्यानंतर गावामध्ये एक विजयी मिरवणूक निघाली आणि आनंदाचा गुलाल पण त्याच्या अंगावर पडला, एक आई म्हणून काय वाटतं तुम्हाला?
सगळ्याला आनंद झाला, सगळ्यांना गुलाल उधळला, सगळ्याला भेट दिली.
मित्रांनो, ग्रामीण भागातील परिस्थिती, आपल्या परिस्थितीला अनुसरून अनेक मुलं आपली ध्येय बदलवत असतात, परंतु परिस्थितीवरती मात करूनही अपेक्षित ध्येय मिळवता येतं याचं मूर्तिमंत उदाहरण ठरला खिर्डी हरगोविंदपूर या गावचा काळे परिवारातील हा नवयुवक भगवान सीताराम काळे. इंडियन आर्मीमध्ये याची नुकतीच निवड झालेली आहे. कोल्हापूरसाठी याची निवड झालेली आहे. गेल्या 5 ते 6 वर्षापासून सातत्यानं या तरुणानं सराव केला. इतकंच नाही तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आता जिथे आपण आहोत ही भगवानची शेतवस्ती आहे आणि इथं उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या अनेक समस्या भेडसावत असतात. कधी सुकाळ तर कधी दुष्काळ. हा दुष्काळ म्हटल्यानंतर शेतकऱ्याच्या पाचीवरतीच पुजलेला एक महत्त्वपूर्ण घटक. त्यातल्या त्यात मराठवाड्यातील अनेक शेतकरी या दुष्काळानं भरडले गेले. वडिलांचं छत्र हरवलं, त्यानंतर आपले भाऊ, चुलते आणि आई यांच्या मदतीनं भगवाननं आपला निर्धार पक्का केला. इंडियन आर्मीमध्ये जायचं हे स्वप्न त्यानं उराशी बाळगलं आणि याच स्वप्नाला घेऊन तो लासूर येथील संकल्पपूर्ती अकॅडमी या अकॅडमीकडे वळला. अकॅडमीच्या माध्यमातून सराव मिळाला, मार्गदर्शन मिळालं आणि त्यानंतरच आज विजयाचा हा गुलाल भगवानच्या अंगावर पडला. ओके. मित्रांनो, आपल्यासोबत भगवान आहेत आणि भगवान इंडियन आर्मीमध्ये जाण्याचं त्याचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. भगवान, काय सांगशील, सुरुवातीला जेव्हा तू शाळेत होता तर त्यावेळेला तुझ्या मनात काय स्वप्न यायची की आपण शिकल्यानंतर काय केलं पाहिजे?
माझ्या मनात एकच होतं, इंडियन आर्मी व्हायचं व्हायचं, ते इंडियन आर्मीची वर्दी घ्यायची. त्याच्यामुळं मी दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. नंतर मग विचार केला, मग 11वीला शेळके सरांकडे लासूरला अकॅडमीत ॲडमिशन घेतलं. नंतर मग तिकडे प्रॅक्टिस केली. सरांनी चांगले 1600 मीटरची प्रॅक्टिस करून घेतली. ग्राउंड तर खूप कमी होतं, मग नंतर कवर झालं.
किती होतं ग्राउंड सुरुवातीला?
ग्राउंड खूप, 1600 मीटरचा टायमिंग 6 मिनटं यायचा. नंतर पार 4 मिनिट 30 सेकंद आणून ठेवला होता.
बापरे.
हा, शेळके सरचा खूप सपोर्ट झाला मला ग्राउंडसाठी. आणि मग नंतर नाही, गोळा नसतो पोलीसला.
म्हणजे गोळा फेक वगैरे असते? नाही.
पोलीसला 1600 मीटर पुलअप्स आणि उडी असते. मग ते एकदम इव्हेंट पूर्ण पक्के करून ठेवली. मग पेपरची त्याची व्यवस्थित तयारी केली. कोरोनामध्ये भरती नव्हती, 2 वर्ष वायाला गेली त्याच्यामुळं. आता यावेळेस TA निघली, त्यामुळे भरती झाली.
आरक्षणाचा एक विषय असतो जनरली नेहमीच, तर आरक्षण नसतानाही ही गोष्ट मिळवणं कसं साध्य केलं तू?
आरक्षण मी डोक्यातच घेतलेलं नव्हतं. आरक्षण काही असं फक्त मनापासून लढायचं होतं. आणि आता खूप दिवस झाले ते, त्याच्यामुळं वेगळं वाटत होतं. म्हणलं एवढी भरती शेवटची भरती म्हणून द्यायची, फुल ताकद लावायची. ग्राउंड मी आर्मीचं 100 पैकी 100 लावलं होतं कोल्हापूरला मराठा इन्फंट्रीला. आणि पेपर बी मी ना 92 असा होता माझा पेपर पण. आणि मला चान्स होता, जागा फिक्स आपली राहणार आहे. 54 जागा होत्या खाली, 850 मीटर पेपरला क्वालिफाय होते. मी 800मध्ये 54मध्ये आलो.
किती मार्कसाठी कसं कसं असतं ते, क्रायटेरिया काय काय असतं त्याचं? किती मार्कसाठी कुठली एक्झाम असते?
आता समजा 100 मार्काचा पेपर असतो, 100 मार्काचं ग्राउंड असतं आणि 50 क्वेश्चनचे आर्मीचे, आर्मीला 50 क्वेश्चनचा पेपर असतो. एक क्वेश्चन 2 मार्काला असतो. 15 मार्काचं सायन्स असतं, 15 मार्काचं मॅथ असतं, 15 मार्काचं GK असतं आणि 5 मार्काचं बुद्धिमत्ता असते. तर मी मॅथ पण आउट ऑफ ठोकलं. माझे फक्त GKचाच 2 क्वेश्चन गेलते. माझा पेपर चांगला गेलता. ग्राउंड पण 100 पैकी 100 होतं. माझी लेखी 100 म्हणजे टोटल हा, ग्राउंड पण 100 पैकी 100 होतं.
100 पैकी 100 ग्राउंड
त्याच्यामुळे माझं टोटल 190च्या वर टोटल होईल होती माझी 200 पैकी. मला गॅरंटी होती माझं काम होणार म्हणजे होणार.
मेरिटला किती पाहिजे होते सिलेक्शनसाठी?
मेरिटला 80च्या आसपास चान्सच होता. माझे 190च्या आसपास होऊन जायला, त्याच्यामुळे चान्सच होता. तर मग मी ओपनमधून लढलो. कास्ट आज पण काढलेलं नाही कास्ट.
अच्छा,
कास्ट सर्टिफिकेट नाही आहेत माझ्याकडे, तरी पण मी विशेष संपूर्ण टाकलं, झालो बरं.
नाहीच आहे. वडील ज्यांचं छत्र हरवल्यानंतर एक मूलभूत आधार परिवारामध्ये नसतो, तर त्यानंतर मग तुला असं वाटत होतं की आपण दुसरा एखादा व्यवसाय करावा की याच्यातच आपलं करिअरचं भलं होईल असं वाटलं होतं तुला?
हा, वडील तर खूप लहानपणीच, मी तर खूप लहान होतो तेव्हाच हरवलेले ते. पण माझ्या चुलत्यांनी, माझ्या आईने खूप सांभाळ केला मला. म्हणजे माझ्या चुलत्यांनी म्हणजे मला जाणीव कधीच झाली नाही का वडील वारले माझे, मला त्यांनी काहीच कमी पडून दिलं नाही. म्हणजे पूर्ण शिक्षणाला पैसा पुरवला. ते अशी जाणीव कधीच झाली नाही मला का अरे आपल्याला वडील नाही, बाकीच्या पोराला हे भेटलं, मला हे नाही भेटलं, असं कधीच झालं नाही. मला पण प्रत्येक गोष्ट भेटत गेली.
जसं आता तू सांगितलं की शेवटची भरती म्हणून तू ही शेवटचा प्रयत्न हा पूर्ण ताकदीनिशी करणार होता. यापूर्वी किती वेळा प्रयत्न केले तू? किती वर्षापासून प्रयत्न करतो?
मी 2018 पासून प्रयत्न करतो. 18ला मी नाशिक TA मारली, तिथं रनिंग फेल झालो. मग 2020ला मी परभणी ॲरो मारली, दुसरी भरती होती माझी, तिथं पण रनिंग फेल झालो. मग नंतर कोरोना लागला, मग डायरेक्ट म्हणलं आता आपलं वर्दी स्वप्न अधुरं राहतं काय असं मनात चालू होतं. म्हणलं अवघड झालं, आपण भरती होत नाही आता, कोरोना लागला. मग नंतर परत अग्निवीर आली 2022ला, मग फसपरची मारली संभाजीनगर ॲरोला, तिथं मग मेडिकल फिट झालो, पेपरमध्ये नापास झालो. नंतर मग परत पेपर फेल झाल्यानंतर 1-1.5 वर्ष घरीच काम करत बसलो. गणगण झाली, TA आली, एकच महिना प्रॅक्टिस केली दातखून ग्राउंडची, ग्राउंड केलं, 2 महिने फक्त क्लास केला, अभ्यास केला व्यवस्थित अकॅडमीमध्ये, संकल्पपूर्ती अकॅडमीला चांगला अभ्यास झाला. आणि मग रिझल्ट लागला 5 मार्चला दुपारी 2 वाजता. मग खूप आनंदच आनंद झाला एकदम, विशेष ते होऊन गेला डायरेक्ट.
भाऊ काय करतो तुझ्या? भाऊ एक आहे?
माझा भाऊ आहे मोठा. माझा भाऊ 2 वर्ष झाले तसा ॲक्सिस बँकेमध्ये काम करतो, म्हणजे लागलेला आहे, तो जॉईन झालेला आहे ॲक्सिस बँकमध्ये.
अच्छा.
हां, त्याला पण चांगलं पेमेंट.
काय वाटलं होतं तुला एकंदरीत 5 मार्च पर्यंत तू एक वाट बघितली आणि जसं तू सांगितलं की दात खाऊन प्रयत्न केला तू का आपल्याला मिळवायचंय आणि मिळाल्यानंतर तुझं नाव दिसलं जेव्हा, तर त्यावेळेला काय काय क्षण होता तो? आई वडिलांचं
क्षण म्हणजे असं वाटलं आपलं खरंच नाव आहे का असं. मी 10-15 वेळेस चेक केलं लिस्ट, नेमका भगवान काळे हाच आहे का दुसरा आहे काय माहिती असं वाटत होतं. तीनदा तीनदा लिस्ट चेक केली आणि इन्फंट्रीला पण मग नंतर कॉल आला, म्हणलं मीच आहे का, मीच आहे का. मग भगवान काळेचे डबल पण मुलं असू शकते म्हणलं, पण मग नंबर चेक केला, चेस्ट नंबर तर काही वेगळा राहू शकत नाही म्हणलं, हॉल तिकीट नंबर पण चेक केला, मीच होतो आणि माझी निवड झाली इंडियन आर्मी.
गावात येवाना सरपंच, सदस्य, चेअरमन अशा निवडणुका लढल्यानंतर विजयी मिरवणूक निघते, तर तुझ्या गावामध्ये तुझी निवड झाल्याची माहिती समजताच डीजेची त्या ठिकाणी मिरवणूक तुझ्यासाठी काढण्यात आली. गावामध्ये मोठमोठ्या लोकांची भाषणं पण झाली.
हा, गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली सगळ्यांना, म्हणजे गावाचा पहिलाच फौजी होता. गावात अजून फौजी नाहीच आमच्या गावात, पहिलाच फौजी मी झालो. निडून पुढं भरपूर मुलांना सपोर्ट पण करा, कसं करायचं काय करायचं ते पण सांगत. आणि आम्हीच प्रॅक्टिस करत होतो पहिले सूट, मी आणि किशोर, आम्ही दोघांनी प्रॅक्टिस चांगली केली, पण यश आलं मला आता. त्यामुळं गावात मी एकदम आनंद होता, पहिलाच फौजी झाला म्हणून गावात.
आरक्षणाचं प्रमाणपत्र आपल्याकडे नाही आहे, या विचारामध्ये अनेक मुलं आहेत. आपल्यासाठी मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्या उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे आपण ही गोष्ट कशी करावी, आपल्याला ही गोष्ट साध्य होईल का, अशा विचारामध्ये अनेक मुलं गुंतलेले आहेत. तर या तरुणांसाठी, दिशाहीन जे आहेत त्यांच्यासाठी तुझ्या वतीनं तू काय संदेश देशील की त्यांनी काय केलं पाहिजे आणि काय केलं म्हणजे त्यांना हे मिळेल?
मी तर एकच सांगाल, सातत्य करा, सातत्य मेहनत ठेवा. एक दिवस, एक ना एक दिवस तरी यश भेटेलच, कारण मेहनतीला कष्ट ते एक दिवस यश देतच. कष्ट करीत राहा फक्त, एक दिवस नक्कीच यश भेटतं म्हणजे भेटतंच.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होता भगवान काळे, ज्याची आत्ताच इंडियन आर्मीमध्ये निवड झालेली आहे आणि ह्या निवडीनंतर त्याने आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. बिंदाशी बोलताना त्याने सांगितलंय की मी ही शेवटची भरती म्हणून पूर्ण ताकदीनिशी या मैदानात उतरलो होतो आणि ज्या मार्कांची गरज होती त्यापेक्षा अधिक म्हणजे 190 मार्क त्यांनी घेतले. तर या खिर्डी हरगोविंदपूर या गावच्या पहिला फौजी बनण्याचं बहुमान या ठिकाणी भगवान काळे या युवकानं पटकावलं आहे. भगवानच्या या संपूर्ण करिअरबद्दल, त्याच्या वाटचालीबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद. करणार नाही, जमेल का, अशा विचारांना खत पाणी भगवाननं घातलं नाही. काबाड कष्ट, अतूट मेहनत आणि आपल्या ध्येयाप्रती असलेली निष्ठा या सर्वांच्या जोरावर भगवान आज भारतीय सैन्य दलामध्ये सिलेक्ट झालेला आहे. भगवान सारख्या तरुणांनी अशा पद्धतीनं कार्य करून भारतीय सैन्य दलामध्ये असेल किंवा पोलीस भरतीमध्ये असेल, एक नव्या उमेदीनं आपली महत्वाकांक्षा असलेली ध्येयपूर्तीकडे वाटचाल केली आहे, ती संकल्पपूर्ती अकॅडमीच्या माध्यमातून. मित्रांनो, खिर्डी हरगोविंदपूर या गावचा पहिला फौजी होण्याचं बहुमान मिळवल्यानंतर या गावामधील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. एक छोटं गाव म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, परंतु या गावामध्ये राजकारणाचं जे आहे ते एक वेगळं अस्तित्व आहे, तसंच सामाजिक कारणाचं पण आहे. परंतु जसं प्रशासकीय सेवा म्हणतो आपण, जसं की पोलीस भरती असेल, सैन्य भरती असेल, यामध्ये गावातील अतिशय कमी मुलं आहेत आणि मला वाटतं भगवानने हा पहिला बहुमान मिळवला आहे. काय वाटतं, गावाचा एक युवक या ठिकाणी यशस्वी झाला?
तर मी सर्वप्रथम असं सांगू इच्छितो की गावचा नागरिक म्हणून तर सार्थ अभिमान आहे त्याचा, परंतु तो माझा भाऊ आहे, लहाना भाऊ आहे. आणि आमच्या कुटुंबात जे हालाकीची परिस्थितीतून त्यांना हा जो बहुमान मिळाला हा कुटुंबाची मान उंचावणारा आहे निश्चितच. आणि भगवानची थोडक्यात पार्श्वभूमी सांगायची म्हणजे अवघ्या एक वर्षाचा असताना वडिलाचं छत्र हरवलं आणि या सगळ्या गोष्टी करीत असताना त्याच्या चुलत्यांनी जे त्याला घडवलं, संस्कार असेल, त्याच्या आईची जी पराकाष्ठा आहे त्याच्या मागं, तर त्याचं त्यांना चीज केलं. आणि दुसरं सांगायचा विषय असं का आज आमच्या कुटुंबातून दोघं बी, त्याचा मोठा भाऊ बी पण बँकेत नोकरी करतो आणि त्याला बी एक शासकीय शासकीय सेवा करण्याची संधी मिळाली. आणि दुसरा विषय असा आहे, गावात प्रथम फौजी म्हणून त्यांना जो मान मिळाला तर गावातल्या लोकांना बी याचा प्रचंड अभिमान आहे. आणि गावातली लोकांनी त्याचा तो अभिमान त्याच्या निवडीच्या दिवशी त्याला जे डोक्यावर घेऊन त्याचं जे कौतुक केलं गावकऱ्यांनी ते दाखवून दिलं आणि त्याचा प्रचंड आनंद आहे आम्हाला, सार्थ अभिमान आहे त्या गोष्टीचा.